Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया चित्रपटसृष्टीतील काही रंजक घडामोडी. मराठी सिनेसृष्टीचे महान गुरु सचिन पिळगावकर यांनी बाल कलाकार म्हणून काम करायला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी हिंदी आणि मराठी अनेक सिनेमे केले. दैना के पार, बालिका वधू, पराध, बचपन, ब्रह्मचारी, सत्ते पे सत्ता यांसारख्या बॉलिवूड सिनेमांमध्ये झळकले. तर अशी ही बनवा बनवी, नवरा माझा नवसाचा, आयत्या घरात नागोबा यांसारखे अनेक मराठी सिनेमांमध्ये काम केलंय. बिग बॉस मराठीच्या बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमुळे कोकण हार्टेड गर्ल अंकिता ही बरीच चर्चेत आली होती. अंकिता ही संगीत दिग्दर्शक कुणाल भगत सोबत नुकतीच विवाह बंधनात अडकली. अंकिता कुणाल सोबत अनेक फोटो सोशल मीडियावर शेअर करत असते. आता अंकिताने काही नवे आणि खास फोटो शेअर केले आहेत. लग्नानंतर अंकिताची पहिलीच वटपौर्णिमा आहे. त्या निमित्ताने अंकिता वडाची पूजा करताना दिसत आहे. नऊवारी साडी, नाकात नथ घालून अंकिता खास तयार झाली आहे. या गुलाबी साडीत अंकिताने कुणाल सोबत फोटोशूटही केलाय, ज्याचे बरेच फोटो तिने शेअर केले आहेत. बॉलिवूडचे ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र हे सोशल मीडियावर खूपच सक्रिय असतात. हे त्यांच्या चाहत्यांसाठी काही ना काही शेअर करत असतात. त्यांच्या चाहत्यांनाही त्यांच्या पोस्टची उत्सुकता असते, कारण त्यांच्या पोस्टमधून नेहमी त्यांची वेगळी एनर्जी पाहायला मिळते. ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र आपल्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्याची आयुष्याशी संबंधित गोष्टी सोशल मीडियावर शेअर करत असतात. सध्या ते सिनेमांमध्ये कमी दिसतात, पण त्यांचे आयुष्य आनंदाने जगत आहेत. धर्मेंद्र यांनी आज व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये ते ऑटो चालवताना दिसत आहे. गौतमी पाटील आणि अण्णा नाईक यांनी बाई वाड्यावर या या प्रसिद्ध गाण्यावर तुफान डान्स केलाय. झी मराठीने गौतमी पाटील आणि अण्णा नाईक यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. गौतमी सोबत नव्या लावणीवर ताल धरायला आप्पा आहेत तयार आणि तुम्ही कसं कॅप्शन या गाण्याला देण्यात आलंय. बॉलिवूड मधील पार्ट्यांबद्दल चाहत्यांना खूप उत्सुकता असते. अनेक स्टार वेगवेगळ्या ग्लॅमरस स्टाईल मध्ये दिसतात. चित्रपटसृष्टीतील अभिनेत्री त्यांच्या सौंदर्याने या पार्ट्यांमध्ये आकर्षण वाढवतात. या पार्ट्यांमुळे त्यांचे लुक आणि आउटफिट हेडलाइन्स मध्ये येतात. करीना कपूर आणि करिश्मा कपूर ही पार्टीला पोहोचल्या होत्या. आता या पार्टीचे अनेक फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्यापैकी एक करीना कपूरचा आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अभिनेत्रीचे चाहते खूप नाराज होत आहेत. अनेक चाहते आश्चर्यचकित झाले आहेत. गॉसिप कल्लामध्ये आपण इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.